नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की नक्की पूजा कुठे आहे याचा शोध घेण्यासाठी कला आणि अद्वैत आता पूजाच्या घरी पोहोचतात. पूजाची आई आजारी असते, ती तर अंथरुणाला खिळून असते आणि म्हणूनच त्यांना उठताही येत नसतं. आणि त्याचवेळी कला त्यांना आवाज देत म्हणते, मावशी. तर आता पूजाची आई विचारते, तुम्ही कोण आहात? कला म्हणते, मी कला चांदेकर आणि हे माझे मिस्टर अद्वैत चांदेकर. पूजा ज्यांच्या शॉपमध्ये काम करते ते चांदेकर ज्वेलर्स, त्यांचे मालक अद्वैत चांदेकर. तर पूजाची आई म्हणते, बरं झालं तुम्ही आलात. असं म्हणत पूजाची आई उठण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिला उठताही येत नसतं. कला त्यांना सावरते आणि म्हणू लागते, मावशी काय झालंय, तुम्ही एवढे अस्वस्थ का वाटत आहात? तर पूजाची आई म्हणते, काय सांगू सांगा ना सर, मॅडम, बरं झालं तुम्ही आलात. अहो दोन दिवस झाले माझी पूजा घरी आली नाही आहे. माझी पूजा कुठे आहे मला काहीच माहीत नाही आहे. मी खूप जणांना फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु तुमच्याशी माझा संपर्क नाही होऊ शकला, कारण तुमच्यापैकी कोणाचाही नंबर माझ्याकडे नाही. परंतु माझी पूजा कुठे आहे मला काहीच माहीत नाही. माझी पूजा अशी कुठेच कधीच जात नाही. तर दुसरीकडे पूजा पुन्हा एकदा कलाला फोन करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्याचवेळी राहुलची माणसं आतमध्ये येतात आणि पूजाकडे पाहतात तर पूजाच्या हातामध्ये मोबाईल असतो. तर एक माणूस दुसऱ्याला म्हणू लागतो, तुझं डोकं फिरलंय का रे? अरे ह्या पोरीचा मोबाईल तू इथेच ठेवलास. आणि म्हणून तो मोबाईल आपल्या खिशात ठेवतो आणि पूजाला तिच्या जागेवर पुन्हा एकदा घेऊन येतात. पूजा स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करत असते, परंतु पूजाला ते शक्य होत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं पूजाची आई खूप रडत असते आणि कलाला म्हणू लागते, मॅडम काहीही करा परंतु माझ्या पोरीला शोधा, माझा तोच तर आधार आहे. मी पूजाशिवाय नाही राहू शकत. दोन दिवस झाले मी माझ्या पोरीला बघितलंही नाही. माझी पोरगी अशी न सांगता कुठेच जात नाही, परंतु दोन दिवस झाले आहे ती घरीच आली नाही आहे. आता हे ऐकल्यानंतर कला अद्वैतला धक्का बसतो. अद्वैत म्हणू लागतो, मावशी तुम्ही शांत व्हा, तुमच्या मुलीला काहीही होणार नाही, आम्ही तिचा शोध घेऊ. तर पूजाची आई विचारते, आपण पोलीस स्टेशनला जाऊयात का? परंतु मी कशी येणार, मला तर अंथरुणावरून उठताही येत नाही. कला म्हणते, मावशी तुम्ही काळजी करू नका, पूजा लवकरच सापडेल आणि आम्ही आहोत ना, आम्ही पोलिसांपर्यंत जाऊ, सगळं काही करू आणि पूजाला शोधू, पण तुम्ही धीर नका सोडू. पूजाची आई म्हणते, खरंच मला तर काहीच कळत नाही आहे. अद्वैत विचारतो, पूजाची अशी कोणी मैत्रीण होती का की जिच्या घरी पूजा जाऊ शकते? पूजाची आई म्हणते की नाही, पूजाची अशी कोणीही मैत्रीण नाही की जिच्याकडे पूजा अशी दोन दिवस राहील.
पूजा माझी खूप काळजी घेते. तिला माहीत आहे की तिची आई अंथरुणाला खिळलेली आहे आणि म्हणूनच जेव्हा ती ऑफिसमध्ये असते तेव्हासुद्धा ती फोन करून मला सतत विचारत असते, आई तू कशी आहेस, माझी चौकशी करत असते. परंतु दोन दिवस झाले माझ्या पूजाने मला फोनही केला नाही आहे आणि ती घरी आली नाही आहे. कसं बसं मी निभावून घेत आहे, कारण सगळं काही खर्च पूजाच करते, मी काहीच करू शकत नाही. कला म्हणते, मावशी तुम्ही काळजी करू नका. अद्वैत म्हणतो, मावशी आम्ही आहोत तुमच्यासोबत आणि पूजाला आम्ही लवकरच शोधू. कला अद्वैतला म्हणते, चांदेकर आपल्याला पोलीस स्टेशनला जावंच लागेल, कारण पूजाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. पूजा कुठे आहे काहीच कळत नाही. अद्वैत म्हणतो, तू अगदी खरं बोलतेस. आता अद्वैत त्याचं कार्ड पूजाच्या आईच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, मावशी पूजा सापडल्यावर आम्ही तुम्हाला लगेच कळवू, परंतु तुम्हाला जर काही वाटलं किंवा काही गरज भासली तर माझा हा नंबर आहे, त्यावर नक्कीच फोन करा. तर कला आणि अद्वैत त्यांचा निरोप घेत तिथून निघून जातात. मावशींची म्हणजे पूजाच्या आईची ती अवस्था पाहून कलालाही खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता राहुल त्याच्या अड्ड्यापर्यंत पोहोचलेला असतो. राहुल त्याच्या माणसाच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुमचं नक्की काय चाललंय? मी तुम्हाला पैसे देतोय आणि तुम्हाला तेवढंही काम जमत नाहीये. ही पोरगी तिचा मोबाईल घेते आणि आमच्या घरी फोन करते आणि तरीसुद्धा तुम्हाला काहीच माहीत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर पुढे काही गोंधळ झाला तर मी तुम्हाला सोडणार नाही. आता राहुल त्याचा मोर्चा पूजाकडे वळवतो आणि पूजाकडे पाहत तिचे केस खेचत म्हणू लागतो, काय काय मी तुला काय सांगितलं होतं, तोंड बंद ठेवायचं, परंतु नाही, तुला तर ते जमलंच नाही आणि शेवटी पुन्हा एकदा तू अतिशहानपणा केलास, परंतु हा अतिशहानपणा तुला महागात पडणार आहे, एक गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत आता राहुल तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतो, तिच्याशी प्रेमाने वागण्याचा प्रयत्न करतो, तिच्या गालावरून हात फिरवतो, तिचे केस नीट करतो आणि मग मात्र रागाने तिचं तोंड पकडतो आणि म्हणतो, यापुढे जर असे काही प्रयत्न केलेस तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. आता फक्त मी तुला इथे डांबून ठेवलंय, जर वेळ आली तर तुझ्या आईलाही मी संपवू शकतो. आयुष्यात कधीही तुझ्या आईचा चेहराही तू बघू शकत नाही. मग आता तू ठरव काय करायचं ते. तुला इथून सुटायचं आहे ना, मग एक गोष्ट लक्षात ठेवायची की मी जसं सांगतोय तसंच वागायचं, तू स्वतःच्या मर्जीने काहीही करू शकत नाहीस. असं म्हणत राहुल आता पूजाला धमकी देऊ लागतो. पूजा खूप बिथरलेली असते, पूजाला खूप वाईट वाटत असतं. राहुल विचारतो, काय झालं, मोबाईल हवाय का? तर पूजा होकार देते, परंतु राहुल पूजाकडे रागाने पाहत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कला अद्वैतने आता पोलीस स्टेशन गाठलेलं असतं. तर आता पोलीस स्टेशनला पोहोचताच अद्वैत पोलिसांना म्हणतो की आमच्या शॉपमध्ये काम करणारी पूजा नावाची कर्मचारी गेली दोन दिवस कुठे गेली आहे काहीच माहीत नाही आहे, ती बेपत्ता आहे आणि म्हणूनच तिची मिसिंग कंप्लेंट नोंद करण्यासाठी आम्ही आलो आहोत. तुम्ही तिचा लवकरात लवकर शोध घ्यावा आणि तिची मिसिंग कंप्लेंटही घ्यावी.
तर आता इन्स्पेक्टर साहेब त्या दोघांनाही विचारतात, तुमच्याकडे लेटेस्ट अशी काही न्यूज आहे का, म्हणजे कुठली माहिती? तर कला म्हणते की हो, तिचा मला फोन आला होता आणि ती माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होती, ती काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती, परंतु तिला ते सांगताही येत नव्हतं आणि त्यानंतर फोन कट झाला. एवढं मात्र नक्की की पूजा कुठल्या तरी संकटात आहे. इन्स्पेक्टर साहेब कलाला म्हणतात, तुम्ही पुन्हा एकदा पूजाला फोन करून बघा, समजा जर पूजाला फोन लागला तर आपल्याला लोकेशन शोधणं अगदीच सोपं जाईल. आणि म्हणूनच कला आता पूजाला फोन करायला घेते, परंतु दुसरीकडे कला अद्वैत किंवा पोलीस आपल्यापर्यंत पोहोचू नयेत म्हणूनच राहुलने पूजाचा फोन स्विच ऑफ केलेला असतो आणि म्हणालेला असतो, हा तुझा फोन आता बंद. तर त्यानंतर दुसरीकडे पाहायला मिळतं कलाही पूजाला फोन करत असते, परंतु पूजाचा फोन लागत नसतो आणि कला तसं पोलिसांना सांगते. तर पोलीस म्हणतात, आम्ही लवकरात लवकर तिला शोधण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर इकडे मात्र राहुलने आता आपला कुठलाही पुरावा मागे राहू नये म्हणून पूजाच्या मोबाईलमधील सिम कार्ड काढलेलं असतं. पूजा नकार देत असते, परंतु तरीसुद्धा राहुल ते सिम कार्ड घेतो आणि त्याच्याजवळ असणाऱ्या लायटरच्या सहाय्याने ते जाळून टाकत असतो. पूजा या सगळ्याला विरोध करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु राहुलचे हे कारनामे काही थांबत नसतात. राहुल म्हणू लागतो, कला चांदेकर, आता तू कितीही प्रयत्न कर आणि कितीही काही कर, परंतु आता हाही पुरावा नष्ट झाल्यामुळे तू माझ्यापर्यंत कधीच पोहोचू शकत नाही आणि पूजा कुठे आहे हेही तुला कळणार नाही. तर दुसरीकडे आता कला अद्वैतला म्हणू लागते, चांदेकर, मला तरी वाटतंय की पूजा कुठल्या तरी मोठ्या संकटात आहे, या सगळ्यातून आपण तिला बाहेर काढायला हवं. तर त्यानंतर अद्वैतही या गोष्टीचा विचार करू लागतो. तर कला मनाशीच म्हणते, पूजा, या सगळ्यामुळे तुला खूप त्रास होतोय, परंतु हे सगळं काही कोणी करत आहे हे मात्र माझ्या का नाही समोर येत आहे, मला काही करून हे सगळं काही शोधावंच लागेल. तर दुसरीकडे आता कला अद्वैतला कुठलाही पुरावा मिळू नये यासाठी आता सिम कार्डही नष्ट केलेलं असतं. तर दुसरीकडे कला आणि अद्वैत घरी येतात. कला खूप अस्वस्थ असते. कला अद्वैतला म्हणू लागते, चांदेकर, तुला काय वाटते, पूजा खरंच संकटात असेल का? अद्वैत म्हणतो, हो, अगदी खरं आहे, कारण ज्या अर्थी तिने फोन करण्याचा प्रयत्न केला, तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु तिला काही सांगता आलं नाही, याचा अर्थ ती शंभर टक्के नक्कीच प्रॉब्लेममध्ये असणार, परंतु आपण तिचा नक्कीच शोध घेऊ आणि या सगळ्यातून तिला नक्कीच बाहेर काढू. कला मनाशीच म्हणते, या सगळ्यामागे कोण आहे हे मला चांगलंच माहीत आहे, परंतु माझ्या हाती कुठलाही पुरावा नाही आणि म्हणूनच मला काही बोलताही येत नाही. तर त्यानंतर कला ही बाथरूममध्ये निघून जाते आणि त्याचवेळी ती मोठ्याने ओरडते. आता कलाचा हा आवाज ऐकल्यानंतर अद्वैतचा जीव कासावीस होतो, कारण खऱ्या अर्थाने आता अद्वैतही कलाच्या प्रेमात आकंत बुडालेला असतो. तर अद्वैत धावत पळत दरवाजाजवळ जातो आणि विचारतो, खरे काय झाले? कला म्हणते, काही नाही रे चांदेकर. तर अद्वैत विचारतो, काय झाले, तू बेशुद्ध पडली आहेस का?
कला म्हणते, चांदेकर, अरे बेशुद्ध पडली असती तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं असतं का? अद्वैत म्हणतो, तेही खरं आहे. मग काय झालं, तू का ओरडली सांग बघू, तू अगोदर दरवाजा खोल. अद्वैत म्हणतो, काही नाही, पूर्ण अंगावर थंड पाणी पडलं म्हणूनच मी ओरडले. अद्वैत म्हणतो, पाणी पडलं म्हणून हे काय आहे? नाही नाही, तू अगोदर दरवाजा उघड. अद्वैतला कलाची खूप काळजी वाटत असते, परंतु ज्यावेळी कला दरवाजा उघडते त्यावेळी तिचं ते रूप पाहून अद्वैत मात्र तिच्यामध्ये हरवून गेलेला असतो. कला म्हणते, चांदेकर, अरे काय बघतोयस तू, जा अगोदर टॉवेल घेऊन ये, मला प्लीज टॉवेल देशील का? असं म्हणत अद्वैतला ती टॉवेल आणायला सांगत असते, परंतु कलाच्या त्या सौंदर्याकडे पाहून अद्वैत मात्र स्वतः हरवून गेलेला असतो. कलाही अद्वैतकडे पाहते आणि मोठ्यानेच आवाज देत म्हणते, चांदेकर, अरे तुला ऐकू येत नाहीये का? मला टॉवेल आणून दे. आता अद्वैत भानावर येतो आणि घाई गडबड करत टॉवेल आणायला जातो, परंतु जात असतानासुद्धा दोन वेळा धडपडतोच. कला म्हणते, चांदेकर, अरे काय चाललंय, सावकाश जा ना आणि माझं टॉवेल घेऊन ये. आता अद्वैत कलाचं कपाट उघडतो, परंतु त्या कपाटाच्या दरवाजातूनही अद्वैतचं लक्ष फक्त कलाकडे असतो, त्याची नजर फक्त कलाकडेच असते. अद्वैत अगदी प्रेमानेच कलाकडे पाहत असतो. कला मात्र पूर्णपणे चिंब भिजून गेलेली असते. कला म्हणते, चांदेकर, अरे काय चाललंय, मला टॉवेल दे. अरे उजव्या हाताला खणात बघ ना, तिथे खूप टॉवेल असतील, छोटी मोठी, त्यात एक माझा मऊसूत पंचा असणार आहे आणि तो मला दे. अद्वैतला मात्र काहीच सापडत नसतं. कला मोठ्यानेच ओरडते. अद्वैत दचकतो आणि त्याच्यातून सर्व कपडे खाली पडतात. आता मात्र कलाकडे काहीच पर्याय नसतो आणि म्हणून कला ज्या पायपुसणीवर उभी असते तीच पायपुसणी सरकवत सरकवत ती आतमध्ये येते. कला म्हणू लागते, चांदेकर, मी जर रूममध्ये आले असते ना तर सगळीकडे असं पाणी पडलं असतं आणि मग माझ्यावर चिडला असतास, परंतु आता शेवटी मला यावंच लागलं. अद्वैत म्हणतो, परंतु मी सगळं काही आवरेन ना. कला म्हणते, काही गरज नाही, तू अगोदर मला माझं टॉवेल दे बरं. परंतु अद्वैतला काही सापडत नसतं. शेवटी कला स्वतःच्या हातानेच ते टॉवेल घेते आणि आरशासमोर उभी राहून केस सुकवत असते. कला पूर्णपणे भिजून गेलेली असते. कला चिंब भिजलेली असते आणि म्हणूनच कलाला थंडीही वाजत असते आणि त्यात ती केस सुकवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अद्वैत मात्र फक्त कलाकडे पाहत असतो. अद्वैतची काही नजर हटत नसते. अद्वैत म्हणतो, परंतु हे घडलंच कसं? तर कला म्हणते, चांदेकर, घडलं कसं? अरे मी तर हातपाय धुण्यासाठी बाथरूममध्ये गेले होते, परंतु त्यानंतर म्हटलं तोंडही धुवावं आणि त्यासाठी वॉश बेसिनकडे का जाऊ, इथेच धुते असा विचार करून चेहऱ्याला साबण लावून घेतला, परंतु त्यानंतर नळ ऑन करायचं ते विसरूनच गेले आणि चुकून माझ्या हातून शॉवर चालू झाला आणि त्यानंतर पूर्ण भिजून गेले. आता कलाचं हे कारण ऐकल्यानंतर अद्वैत हळू आवाजातच म्हणतो, नाईस. कला विचारते, काय? अद्वैत म्हणतो, काही नाही काही नाही असं म्हणत आता अद्वैत कलाकडे न पाहता तिच्या कपड्यांची घडी घालायला घेतो, परंतु घडी नसते तर तो बोळा असतो. कला आता अद्वैतच्या समोर येऊन बसते, हात जोडते आणि म्हणू लागते, चांदेकर, एक काम कराल का?
तुम्ही इथून गेलात तर बरं होईल. म्हणजे तुम्ही जो काही माझ्या कपड्यांचा गोळा करत आहात तो गोळा दिसतोय छान, परंतु माझ्या कपड्यांचा नका करू. चांदेकर साहेब, तुम्ही तुमच्याच कपड्यांचा बोळा करा. असं म्हणत आता कला अद्वैतच्या हातून ते कपडे हिसकावून घेते आणि म्हणू लागते, आता तू जाऊन बाहेर थांबशील का, कारण मला साडी चेंज करायची आहे. अद्वैत काही बाहेर निघत नसतो. कला कशीबशी अद्वैतला ढकलते आणि रूमबाहेर काढते. परंतु ज्यावेळी कला दरवाजा बंद करायला जात असते त्याचवेळी कलाचा तोल जातो आणि कला अद्वैतवर पडते. आता अद्वैत तिला घट्ट पकडतो. कला ही अद्वैतच्या मिठीत असते. अद्वैत प्रेमानेच कलाला म्हणतो, पाहिलंस ना, आज माझ्यामुळे वाचलीस. खरं तर माझ्याशिवाय तुझं पानही हलत नाही. आज जर मी इथे नसतो तर तोंडावर पडली असतीस. आता कला ही अद्वैतला घट्ट मिठी मारते आणि अद्वैतकडे अगदी प्रेमानेच पाहत असते. अद्वैतही कलाकडे पाहतो. कलाला या सगळ्याची थोडी लाज वाटते आणि म्हणूनच ती आता अद्वैतला रूमच्या बाहेर काढते आणि त्यानंतर दरवाजा बंद करते आणि अद्वैतच्या बोलण्याचा विचार करत स्वतःच हसू लागते. खरं तर आता कला ही अद्वैतच्या प्रेमामध्ये हरवून गेलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, राहुल आता बाणेकर यांना फोन करतो आणि म्हणू लागतो, काय मग बाणेकर, आम्ही आमचा शब्द पाळला. पंधरा दिवसात तुम्हाला जेलच्या बाहेर काढणं हा आमचा शब्द होता आणि तो शब्द आम्ही पूर्ण केला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा धंदा बसला होता तोही आता स्थिर केला आहे. हे सगळं काही आम्ही केलं आहे आणि आम्ही आमच्या शब्दाला जागलो आहोत. परंतु आता वेळ आहे तुमची. तर बाणेकर विचारतात, काय करू सर, सांगा ना, तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे. राहुल म्हणतो, काय बाणेकर, ही विचारण्याची पद्धत झाली का? अहो पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर खूप छान असं पावसाचं वातावरण झालं आहे, त्यामध्ये अशी गरमागरम पार्टी झाली तर किती छान होईल ना. तर बाणेकर म्हणतात, एवढंच ना, करूयात ना, तुम्ही सांगा ना वेळ काळ सगळं काही तुम्ही सांगा, तुम्ही जी तारीख सांगाल त्या दिवशी सगळं काही सेटअप रेडी असेल. तर राहुल म्हणतो, असेल नाही, करावा लागेल आणि तोही आजच, आज रात्रीच आपण पार्टी करणार आहोत. बाणेकर म्हणतात, काहीच हरकत नाही, तुम्ही एक काम करा, माझ्या वर्कशॉपच्या बंगल्यावर या, आपण तिथेच पार्टी करू. आणि येताना गौरव सरांनाही सांगाल का की मी फोन करू? राहुल म्हणतो, नाही नको, गौरवला मीच सांगेन. असं म्हणत राहुल खुश होतो आणि फोन ठेवतो. तर दुसरीकडे चांदेकरांच्या घरी सर्वजण जेवायला बसतात. तर आता आबा कलाला विचारतात, काय झालं कला, तुम्ही आज पूजाला भेटायला गेला होता ना, मग पूजा ठीक आहे ना? कला म्हणते, नाही, पूजा दोन दिवस घरात आलीच नाही आहे आणि म्हणूनच मी आणि चांदेकर दोघंही पोलीस स्टेशनला गेलो होतो आणि तिथे मिसिंग कंप्लेंट केली आहे. आता हे ऐकल्यानंतर रोहिणी आत्यांना धक्काच बसतो. रोहिणी आत्या म्हणतात, काय आता पोलीस कंप्लेंट, म्हणजे राहुलपर्यंत पोलीस नक्कीच पोचतील. हा राहुल पण ना खरंच काय करेल काहीच कळता येत नाही. परंतु यांनी जर राहुलला पकडलं तर? नाही नाही, मला राहुलला यातून सगळ्यातून सावध करावंच लागेल. ही कला आहे ना ती अशी आहे की एखादी गोष्ट जर ठरली तर ती पूर्ण होईपर्यंत हिचा जीव काही शांत राहणार नाही. तर सरोज मॅडम आबांना म्हणतात, आबा तुम्ही जेवायला सुरुवात करा.
तर त्याचवेळी कलाचा लक्ष खुर्चीकडे जातो जिथे राहुल बसतो. आज राहुल जेवायला नसल्यामुळे कला रोहिणी आत्यांना विचारते, राहुल कुठे आहे? रोहिणी आत्या म्हणतात, आज त्याची एक छोटीशी पार्टी आहे आणि तो पार्टीसाठी गेला आहे. आणि त्याचवेळी आता अद्वैतला पोलिसांचा फोन येतो. अद्वैत म्हणतो, पोलिसांचा फोन आहे. कला म्हणते, स्पीकरवर ठेव. अद्वैत स्पीकरवर ठेवतो आणि म्हणू लागतो, बोला साहेब. तर आता इन्स्पेक्टर साहेब अद्वैतला म्हणतात, हिऱ्यांच्या अफरातफरीमध्ये वेंडरला जे काही आपण अटक केलं होतं त्याच्याविरुद्ध पुरावेही गोळा केले होते, परंतु आता त्यांची मात्र जामिनावर सुटका झाली आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. अद्वैत म्हणतो, पण हे कसं शक्य आहे? कोणी केला त्यांचा जामीन? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, त्यांच्या ओळखीतलीच कोणीतरी व्यक्ती होती की ज्याने त्यांचा जामीन केला आहे. आता हे ऐकल्यानंतर कला मनाशीच म्हणते, हे नक्की काय असेल प्रकरण? तर आबा म्हणतात, हे काय आहे, एवढ्या लवकर जामीन म्हणजे एवढ्या मोठ्या गुन्ह्यासाठी एवढी कमी शिक्षा. आता मात्र रोहिणी आत्या खुश असतात. तर कला मनाशीच म्हणते, हे सगळं काही राहुलनेच केलं असावं. वेंडर आणि राहुल यांचं काहीतरी कनेक्शन आहे, परंतु ते मला पुराव्यासहितच सर्वांसमोर सिद्ध करावं लागेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता सेलिब्रेशन करण्यासाठी राहुल आणि गौरव वेंडरच्या घरी पोहोचलेले असतात आणि त्याचवेळी त्यांची पार्टी चालू असते. गौरव म्हणू लागतो, आपण केलेल्या एक एक्सपर्ट अशा प्लॅनसाठी आजची ही पार्टी. तर राहुल म्हणतो, आणि त्यात यशस्वी झाल्याबद्दल ही डबल पार्टी, असं म्हणत त्यांची पार्टी चालू असते. सर्वजण ड्रिंक करत असतात आणि त्याचवेळी जयंत काका त्या बंगल्याच्या बाहेरून जात असतात. आता त्यांना बोलण्याचा आवाज येतो, दारूचा वास येतो आणि म्हणूनच जयंत काका पाहतात तर इकडे राहुल, गौरव आणि बाणेकर यांची पार्टी चालू असते. आता राहुलला पाहिल्यानंतर जयंत काकांना धक्काच बसतो. जयंत काका मनाशीच म्हणतात, हा तर चांदेकरांच्या घरातील आहे, म्हणजेच अद्वैत चांदेकर यांचा भाऊच आहे ना हा, आणि तरीसुद्धा आपल्या भावाच्या विरोधात आहे. म्हणजे आता हे सगळं काही थांबवावंच लागेल, हे सगळं काही कलाला सांगावंच लागेल. आणि आता जयंत काका राहुलला कोणतीही चाहूल न लागू देता तिथून बाहेर येतात आणि लगेच कलाला फोन करायला घेतात. आता कला ही झोपी गेलेली असते आणि तिचा फोनही सायलेंटवर असतो आणि म्हणूनच कलाला जयंत काकांचा फोन आला आहे हे माहीतही नसतं. जयंत काका कलाला पुन्हा पुन्हा फोन करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु कला मात्र झोपलेली असते आणि म्हणूनच जयंत काका आता चांदेकर मेन्शन्सपर्यंत पोहोचतात आणि पुन्हा एकदा कलाला फोन करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचवेळी कलाही पाणी पिण्यासाठी उठलेली असते. आता कलाचं लक्ष मोबाईलवर जातो आणि जयंत काकांचे मिस कॉल पाहून कला जयंत काकांना फोन करते आणि विचारते, काय झालं जयंत काका, सगळं काही ठीक आहे ना? म्हणजे तुम्ही मला एवढे फोन केले आहेत. जयंत काका म्हणतात, कला बाळा, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि म्हणूनच मी तुझ्या बंगल्याबाहेर आलो आहे, तू येतेस का खाली? कला म्हणते, हो काका आलेच. तर कला बाहेर येते आणि जयंत काकांना विचारते, जयंत काका काय झालंय आणि तुम्ही एवढे का फोन केलात? मी झोपले होते. तर आता जयंत काका म्हणतात, झोप उडवेल अशीच न्यूज मी घेऊन आलो आहे. आता जयंत काका घडलेला सर्व प्रकार कलाला सांगू लागतात. आता हे ऐकल्यानंतर कलाला धक्काच बसतो. कला म्हणते, जयंत काका बरं झालं तुम्ही हे सगळं काही मला सांगितलं. आता तर मी तिथे जाऊन या सगळ्यांना रंगेहात पकडणारच आहे. जयंत काका म्हणतात, नाही पोरी, तू एकटी जाऊ नकोस, ती लोकं डेंजर आहेत, ती काही करू शकतात. कला म्हणते, काका माझ्याजवळ दुसरा कुठलाच पर्याय नाही, कारण आता घरातील सर्वांना पुरावा दाखवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की राहुल, गौरव आणि बाणेकर यांची पार्टी चालू असते आणि त्याचवेळी कला बाहेर आलेली असते. आता कलाने या सगळ्यांचा व्हिडिओ काढलेला असतो आणि कला तिथून निघणार, परंतु त्याचवेळी कलाच्या हातून एक वस्तू पडते आणि म्हणूनच घाबरलेला राहुल बाहेर येऊन पाहतो तर कलाही धावत पळत स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याचवेळी कोणीतरी कलाचा हात पकडतं आणि तिला बाजूला घेतं, परंतु ही व्यक्ती म्हणजे अद्वैत असते. आता अद्वैत या सगळ्यातून राहुल या सगळ्यात आहे हे मान्य करायला तयार होईल का? कलाच्या पुराव्यांवर तो विश्वास ठेवेल का? आणि राहुलला आता अद्वैत कोणती शिक्षा देईल हे येणाऱ्या पुढील भागातच आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.